तुला शिकवीन चांगला धडा 6 ऑक्टोबर भागामध्ये आजी दुर्गीला म्हणते, काय करू तुझ्या तोंडाचं, गप्प बस ना जरा. दुर्गी म्हणते, मी नाही गप्प बसणार, आजपर्यंत मी लई गप्प बसले. ए चारुलता, तू काल आली ग आणि तुला लगेच माझ्या ताईची जागा घ्यायची? तुला एक सांगू, माझ्या ताईची नखाची बी सर नाही तुला. चारू म्हणते, बघा मी त्यांची बरोबरी करायला जात नाहीये, तुम्ही उगाचच माझी तुलना त्यांच्याशी करू नका. दुर्गी म्हणते, तुलना आणि तुझी माझ्या ताईशी होऊच शकत नाही. माझ्या ताईचा काय रुबाब होता, काय दरारा होता, तिची कुठलीच गोष्ट तुझ्यात नाही. अगं तिने जरी मला एक वाक्य बोलली असती ना, माझं तोंड लगेच बंद झालं असतं. दुर्गी बरंच काय बोलू म्हणते, अगं माझ्या ताईशी तू काय बरोबरी करणार? चारू म्हणते, अहो मी तेच म्हणते, ते त्यांच्या जागी, मी माझ्या जागी. दुर्गी म्हणते, हा बरोबर, हीच तुझी जागा ओळख. तुला वाटत असेल ना तू अशी मुळमुळ बोलून अधिपतीचं त्यांच्या वडिलांचं मन जिंकशील आणि या घरावर राज्य करशील, तर नाही, तू खुळ्याच्या दुनियेत आहे, तू असं कधी बी करू शकत नाही, हे स्वप्न पण बघू नकोस. चारू म्हणते, मला ह्या घरावर राज्य नाही करायचं, मला आपलंच करायचं, कारण हे घर माझं आहे. दुर्गी म्हणते, हा हे घर तुझंच आहे, पण जोपर्यंत माझी ताई घरात येत नाही ना तोवर. आणि ज्या दिवशी माझी ताई घरात आली ना, तुझी उचल बांगडी झाली समज. आजी म्हणते, दुर्गे अगं तोंड सांभाळ. ती म्हणते, जे खरं आहे ना ते बोलायची भीती नाही मला, हे समज मला माझ्या ताईने शिकवलं. आजी म्हणते, दुर्गे तुझी अक्कल घाल चुलीत, बिंडोकसारखं बोलू नको. चंचे जा तुझ्या आईला घेऊन जा, माझं डोकं फिरलं नवं, मी तुझं काय करील ना त्याचा नेम नाही. चारू म्हणते, आई तुम्ही थांबा प्लीज, शांत व्हा. अक्षरा म्हणते, अधिपती मला जेव्हा बाजू काय आले ना, मी बाबांना खूप बोलले. खरं तर मला त्यांचं वागणं पटलंच नव्हतं. मी असं नाही म्हणणार, माझ्यामध्ये आणि मॅडममध्ये सगळ्या गोष्टी अलबेल होत्या, खूप फरक होता आमच्या विचारांमध्ये आणि मतांमध्ये. पण स्त्री म्हणून त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल आदर होता आणि माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आदर होता. म्हणून सांगते अधिपती, एक स्त्री म्हणून तुम्ही आईला समजून घ्या ना. एक स्त्री म्हणून सासू सुनांना समजून घेऊ शकतात, तर एक स्त्री म्हणून मुलगा आईला समजून घेऊ शकतो ना. खरंच माझ्यासाठी हा खूप महत्त्वाचा विषय आहे. दुर्गी चारूला म्हणते, हां तू तिला गप्प करू शकते ग, पण मला नाही गप्प करू शकत, मी बोलणारच. तू किती बी ह्या घरातील आमची किंमत कमी करायला बघ, पण आमच्या ह्या घरावर जो अधिकार आहे की नाही तो आहेच, कारण तो अधिकार आम्हाला आमच्या ताईने मिळवून दिला आहे. तुझा यात काय बी संबंध नाही. आता मात्र चारूमधली भुवनेश्वरी रागाने बघायला लागते. दुर्गे म्हणते, काय काय डोळे फाडून बघते, बोल की.
अगं माझ्या ताईची जरम नाही ग तुझ्या डोळ्यात. आणि बघ, तू माझ्या ताईची जागा घ्यायला बघू नकोस, तिचा सोंग घ्यायला जाऊ नको. एकदा सोंग घेऊन आपडली थोबाडावर. आजी म्हणते, दुर्गे काय चाललंय तुझं? अगं तू का करते त्यांना? मोठे आहेत ना हो तुझ्यापेक्षा. दुर्गे म्हणते, वयाचा मान मिळवावा लागतोय, उगाच वयाने मोठे आहे म्हणून मी कोणाला बी मान देत नसते. मी आपल्या घरामध्ये फक्त एका माणसाला मान देते, ते माझ्या ताईला. ही काल आलेली बाई. आजी म्हणते, तुझं ना आता थोबाड फोडावं वाटतंय. आता ताई ताई करती, भुई इथं असती तर तुझा एकतरी शब्द ऐकून घेतला असतं का गं? तोंड बंद ठेवायचं, चल निघ इथून. दुर्गे म्हणते, मी कुठं बी जाणार नाही, जायचं असेल तर हिला घालीव. आजी म्हणते, परत अगं तुगं करायला लागली, तोंड बंद ठेव म्हटलं ना. चारू म्हणते, आई तुम्ही शांत व्हा, बोलू द्या त्यांना काय बोलायचं ते, माझा त्याच्यावर काही परिणाम होणार नाही. दुर्गे म्हणते, निगरगट्टच आहेस तू, माझ्या कुठल्याच बोलण्याचा तुझ्यावर परिणाम होणार नाही, पण मी बोलणार. चारू म्हणते, त्यासाठी नाही म्हणत मी, तुमच्याकडून हेच अपेक्षित आहे. तुम्ही ह्यापेक्षा काही वेगळं बोलूच शकत नाही हे माहिती आहे मला, कारण तुमच्या बुद्धीला शोभेल अशी भाषा ही. दुर्गे म्हणते, बघितलं चंचे, ही माझी अक्कल काढायली. चारू म्हणते, नाही नाही, फक्त बुद्धिमत्तेचा प्रश्न नाही आहे, तुम्हाला साधे मॅनर्स पण नाही आहे. आणि खरं सांगू का, मी तुम्हाला अजिबात दोष देत नाही, कारण ह्यात तुमची चूक नाही आहे. लहानपणापासून तुमच्यावर जे संस्कार झाले असतील ना, किंवा तुम्ही करून घेतले असतील, त्याचा हा परिणाम आहे. आणि शिवाय नाही म्हटलं तरी शिक्षण नाही आहे तुमचं, त्यामुळे तुम्ही किती आव्हानला तरी अशा प्रसंगात तुमचं खरं रूप बाहेर येणारच. त्यामुळे तुमचा मला अजिबात राग येत नाही, मी समजू शकते. आणि आई जाऊ द्या, तिला काय सांगू नका, मी तिला माफ केलंय. दुर्गे म्हणते, ए तू कोण गं माफ करणारी? अक्षरा म्हणते, अधिपती तुम्ही जे काय करता ते घराच्या भल्यासाठी, तुमच्या मनामध्ये नेहमी घराच्या भल्याचा विचार असतो. मग मी आता काय करते ते सांगा बरं. आता तुमच्या आईसाहेब भुवनेश्वरी मॅडम इथे असत्या तर त्यांनी तुम्हाला असं वागू दिलं असतं? कारण त्यांनी पण ह्या घरामध्ये शांतता राखण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि मी पण त्यांचीच तर परंपरा चालवते पुढे. अधिपती म्हणतो, नाही म्हणजे जे काय ते आमच्या दोघात आहे, त्यामुळे घराची शांतता भंग नाही होणार. ते आता समजावून सांगते. अधिपती म्हणतो, तुमचं आणि आईसाहेबांचं बोलणं झालं होतं, तुमच्या दोघींच्या मनामध्ये एकमेकीबद्दल एवढा रिस्पेक्ट होता, कधी बोलला नाहीत तुम्ही. अक्षरा म्हणते, काही गोष्टी पुरुषांना सांगायच्या नसतात, त्या घरामध्ये बायकांबायकांमध्येच असतात. इकडे दुर्गी पुन्हा बोलते. चारू म्हणते, तुम्ही मूळ मुद्द्यावर आलात, ज्या खिरीसाठी तुमचा एवढा संताप होतो, थांबा ती खीर मी पुन्हा करते. दुर्गी म्हणते, अगं खिरीसाठी नाही, तू गणपतीत काय केली गं?
माझी ताईची परंपरा मोडून काढलीस आणि आता ताई नाही तर नवरात्र मोठ्या धुमधडाक्यात साजरं करते. आजी हात पकडत म्हणते, देवाने तोंड दिलं म्हणून वाटेल ते बोलत सुटशील का? ते आता दुर्गीला फरफडत घेऊन जाते. चंची म्हणते, आजी ऐक ना. ती म्हणते, काय आजी? आता हॉलमध्ये आल्यानंतर दुर्गी अक्षरशः आजीला ढकलून देते. चारू त्याच्या मागे येते. आजी म्हणते, काय गं, काय पान उतारा केला त्यांनी? अगं तुझ्या भाषेत बोलते ना, त्या भाषेमध्ये एक सबूत बोलल्या का त्या? तू एवढं बोलती, त्या बिचाऱ्या एक शब्द तरी बोलतात का? त्यांच्या जागेवर भुई असती ना, थोबाड फोडलं असतं तुझं, घराबाहेर हाकलून दिली असती. अगं ज्या बाईचं हे घर आहे त्यांनाच बोलती, ए गदडे, अक्कल कुठं गाण ठेवली? चारू म्हणते, आई तुम्ही शांत व्हा. दुर्गी म्हणते, आत्ते तू शांतच हो. अगं तुला माहीत नाही ही बाई किती पातळ यंत्री आहे. अगं ही एवढ्या वर्षाने आली, ती का सोडल एवढं? चारू म्हणते, तुमच्या कल्पना आहे, मला असं काही करायचं नाही आणि मला या घरावर सत्ता नाही गाजवायची, कारण हे घर माझं आहे, मला जपायचं आहे. दुर्गी म्हणते, अगं तुझा लेक तुला आई म्हणतो का? अशीच पोराच्या मायेसाठी तू तडफडत राहणार. आता चारू मोठ्याने ओरडते, बास, लिमिट क्रॉस करताय तुम्ही. हे बघा, अधिपती माझा मुलगा आहे, तो आई म्हणून माझा स्वीकार करेल की नाही तो आमच्या दोघांचा प्रश्न आहे. यामध्ये पडायचा तुम्हाला काही अधिकार नाही, अजिबात मध्ये पडायचं नाही. खूप ऐकून घेतलं तुमचं, आता नाही ऐकून घेणार. तुम्ही बाकी काही बोलला तर मी राग मानणार नाही, पण आई आणि मुलाच्या मध्ये आला तर मी ऐकून घेणार नाही. दुर्गी म्हणते, काय करणार गं तू? मी मध्ये पडणार, काय करणार सांग. चारू म्हणते, माझ्या मुलाचं मी बघून घेईल, मी तुमच्या चंचीबद्दल काही बोलले का? दुर्गी म्हणते, खबरदार माझ्या पोरीविषयी काही बोलली तर. चारू म्हणते, का लगेच राग आला ना? मग इतक्या वेळ तुम्ही अधिपती आणि माझ्याबद्दल बोलता ते मी मुकाट्याने ऐकून घ्यायचं. अधिपती अक्षर ऐकतात. अधिपती म्हणतो, मावशी हिला काय झालं? चारू म्हणते, तुमचा काय अधिकार आहे मला बोलायचा? भुवनेश्वरीचं समजू शकते, पण तुम्ही काय केलं या घरासाठी? भुवनेश्वरीने तुम्हाला या घरात आणलं म्हणून तुम्ही आलात, पण तुम्ही अधिपतीसाठी काही केलं नाही हे मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तुम्हाला मध्ये बोलायचा काही अधिकार नाही आहे. दुर्गे म्हणते, थोबाड फोडीला असं काही बोलली तर. तुला काय माहिती गं, होती का इकडं? मी या घरासाठी किती खस्ता खाल्ल्या, तू बघायला होती का? चारू म्हणते, नव्हते, पण तुमचं वागणं बघून मी अंदाज बांधू शकते. दुर्गे म्हणते, चारूलता तुला माहीत नाही दुर्गी कशी आहे, एकदा डोकं सटकलं ना मी काय करीन सांगता येत नाही. चारू म्हणते, काय करणार तुम्ही, सांगा ना काय करणार? दुर्गे म्हणते, दाखवू? चारू म्हणते, हो मला बघायचं आहे तुमची मजल कुठपर्यंत जाते. आता दुर्गी जाते आणि चारूवर हात उठवते. तेवढ्यात अधिपती येतो आणि हात पकडतो. आता मात्र सगळे शॉक होतात. अधिपती तिचा हात जोरात झटकतो आणि म्हणतो, कुणावर हात उगारतेस? दुर्गी म्हणते, अधिपती तुम्हाला माहीत नाही काय झालं ते.
तो तर काय बी होऊ दे, पण तू हात कशी उगारते? अगं बाकी सोड, वयाचं तरी भान ठेव. बहीण आहे ना आईसाहेबांची. मावशे, तुझी लाज वाटते. आईसाहेब इथं असते ना तुझं तोंड शेकलं असतं. मी भान ठेवतोय तुझ्या वयाचा. चल माफी माग. दुर्गे म्हणते, नाही अधिपती, मी हिची माफी नाही मागणार. हिला हीच भाषा कळते, लय बघितलं हिचं. आता दुर्गी बोलत असते, पण अधिपती मात्र खूप रागाने बघत असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.